उच्चल जल सितरंग तव नामे जागे तव शुभ आशीष मागे गाए तव जय

से थी। से थी। या निमित्तान सरकार या ठिकाणी घडवायचा होता त्या हिंसचारच रुपांतर त्यांना राजकीय दगडी जाती करायचं होतं हा त्याचा हेतू त्या काय स्पष्ट दिसतोय पण मित्रांनो तुम्हाला सगळ्यांचे या नगरीचे या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांचे चला गाडी आहे ना चला दोन भूमिका वेगवेगळ्या व्यक्तींची राहू शकती आहे आणि माझी भूमिका आहे ती मी स्पष्ट केली आहे महाराज गजापूरला तुम्ही ज्या वेळेला महिलांच्या व्यथा ऐकून घेत होता त्यांच्या कानातलं काढून घेतलं असं सांगत असताना तुम्ही बंटी बटलांना दोन्ही कानाला हात लावून सांगत होता की बंटी यांच्या कानातलं पण काढून घेतले मात्र विरोधकांच्याकडून तुम्ही त्या मुस्लिम समाजाची माफी मागायला लागल्या आहे व्हिडिओ व्हायरल झालेला आहे काय सांगा तो चुकी चुकीचा आहे त्यावेळेस काय होतं मीचा तो व्हिडिओ प परत एकदा बघितला तिथं काय चालू होतं सगळ्या बायकांचं आणि पुरुषांचं जोरजोरात बोलणं चालू होतं ऐकू येत नव्हतं काही तेव्हा मी बरोबर ऐकण्याच्या दृष्टीकडून जरा असं असं केलं वर केले तुम्ही कानाला हात लावून माफी मागताय असा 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 त्यांनी अर्थ घेतला आपण त्यांची माफी मारण्या मागण्यासाठी गेलो होतो आपण त्यांना मदत करण्यासाठी गेलो होतो तर उद्या एम आय एम ची जलील कोल्हापुरात येत आहेत तर या निमित्तानं मी असं ऐकतो आहे की त्यांनी इथं येणार नाही म्हणून असं कळवलं आहे विरोधकांच्याकडून शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये दीड वर्षात दुसऱ्यांदा सद्भावना रॅली काढायची दीड वर्षात दुसऱ्यांदा सद्भावना रॅली काढण्याचा हा प्रसंग इथं कोल्हापुरात आला आहे हा याला नको होता तर तो आला आहे आणि याच्यावरूनच आपल्याला लक्षात येतं आहे की इथलं वातावरण जे समतेचं वातावरण आहे सगळ्यांना एकत्र ठेवण्याचं वातावरण आहे हे मुद्दामून बिघडवायचा प्रयत्न निश्चित चालू आहे खरं तर गडावर इंडिया आघाडीने त्या ठिकाणी इंडिया आघाडीने केलेली मदत ही ढोंगीपदाची मदत होती अशा पद्धतीचा कुठल्या पद्धतीने जी मदत केली त्या ठिकाणी ढोंगीपणाची ढोंगी पदा का प्रश्न येतच नाही मदत म्हणजे मदतच आहे कमी आहे किंवा जास्त आहे पण मनापासून जेव्हा वागतोय आपल्याला मदत करावी तेव्हा आपण जाऊन मदत करतोय जिल्हा पोलीस वारंवार अधिक्षकांच्या दंगल थांबवता था आले असती मात्र कुठेतरी याला असं वाटतं दंगल निश्चित थांबवता आले असती त्यात काही प्रश्नच नाही आहे आणि त्यांनी थांबवली नाही म्हणून हे घडलं राजकारण्यात दोन भूमिका पाहायला किती કેડે બસ આ બગડે છે રાજમહેલની આ તે કે અરે માગરે કે મોબાઈલ સમેશ ક્રે અરે